नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shri Vitthal Agro agency या यूट्यूब चॅनलवरती रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि प्रत्येक पिकाविषयी माहिती घेण्यासाठी Shri Vitthal Agro agency या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बघूयात तूर फवारणी व्यवस्थापन, ज्यामुळे आपल्या उत्पादनात वाढ होईलच, परंतु आपल्याला योग्य वेळी योग्य फवारणी आणि कोणती फवारणी घ्यावी याबद्दल आपण चर्चा करूयात. तुरीवरती प्रामुख्याने 3 फवारण्या घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली फवारणी कळी अवस्था असताना, म्हणजेच तुरीची पहिले कळी अवस्था असताना पहिली फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला फुलोरा अवस्था, म्हणजेच 70 ते 75% फुलोरा अवस्था असताना आपल्याला तूर पिकावरती फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर तिसरी फवारणी जी घ्यायची आहे आपल्याला ती शेंगामध्ये दाणा भरत्या वेळेस, ज्यामुळे शेंगामध्ये आपण म्हणतो मुकण, म्हणजे 3 दाणे चांगले आणि 1 दाणा खराब, ज्याला काही भागात त्याला अडकणही म्हणतात. तर असे अडकण आणि मुकणपासून आपण समजा एक फवारणी दाणा भरण्याच्या अवस्थेत घेतली तर आपण उत्पन्नही वाढू शकतो आणि उत्पन्नाचा दर्जाही त्यामुळे वाढू शकतो. अशा प्रकारे 3 फवारण्या आपल्याला घ्यायच्या आहे मित्रांनो. त्यामध्ये आळीनाशकासोबत आपल्याला काही संजीवक, काही सूक्ष्म अन्नद्रव्य, काही बुरशीनाशकं असे घ्यायचे आहे मित्रांनो. तर आपण बघूयात आपल्याला पहिली फवारणी जी कळी अवस्थेमध्ये घ्यायची आहे ती कोणती घ्यायची त्याबद्दल आपण बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये पाने गुंढळणारी अळी, या अळीचा प्रादुर्भाव तुरीवरती दिसतो. बऱ्याचशा प्रमाणात अळी पानामध्ये गुंडाळून पानामध्ये अळीच्या अंडी तयार होतात आणि अळी तयार होते. त्यावेळेस आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे मित्रांनो, जी प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन. मार्केटमध्ये त्याचे नाव बरेच वेगवेगळ्या कंपन्याचे वेगवेगळ्या नावाने आहे, जसं की नागार्जुनाचं प्रोपेक्स सुपर आहे, यावलकरचं बाहुबली आहे, JU कंपनीचं मिनिस्टर आहे. असे वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये औषधे उपलब्ध आहेत. ती त्याचं प्रमाण आपल्याला प्रति 20 लिटर पाण्यासाठी 30 ml याप्रमाणे घ्यायचे आहे. त्यानंतर त्याबरोबर आपल्याला कळ्या चांगल्या निघण्यासाठी आणि मादी कळी चांगली निघण्यासाठी त्यासोबत आपल्याला 1261 हे खत विद्राव्य स्वरूपातील खत घ्यायचं आहे मित्रांनो. 1261मुळे जी मादी कळी आहे ती जास्त प्रमाणात निघेल मित्रांनो. आणि त्यासोबत परत आपल्याला एक चिलेटेड झिंक घ्यायचं आहे प्रति 20 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅम याप्रमाणे, ज्यामुळे कळी अजून जोमदार निघेल. अशा प्रकारे आपल्याला 3 कॉम्बिनेशन घ्यायचे आहेत मित्रांनो पहिल्या फवारणीमध्ये. तर ते पुढीलप्रमाणे मी परत एकदा रिपीट करतो आणि आपल्याला फोटोही त्याचे बघायला मिळतील मित्रांनो. प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन 30 ml प्रतिपंपास, 1261 40 ग्रॅम प्रतिपंपास आणि चिलेटेड झिंक घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला 25 ग्रॅम याप्रमाणे पहिली फवारणी तुरीवरती घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला पूर्णपणे आळीवरती नियंत्रण मिळून प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे अंडीनाशक आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला आळीवरती नियंत्रण मिळेल. त्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे मित्रांनो, ती घ्यायची आहे फुलोरा अवस्थामध्ये. ज्यावेळेस तूर पिकामध्ये 50 ते 75% फुलोरा अवस्था असेल, पूर्ण फुले फुललेली असतील, त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. आपल्याला जर जास्त अटॅक वाटत असेल समजा आळीचा दुसऱ्या फवारणीमध्ये, तर त्यावेळेस आपण थोडी हार्ड फवारणी घेणार आहोत मित्रांनो. हार्ड म्हणजे कॉस्टिंग खर्चाच्या स्वरूपात आपल्याला व्यवस्थित दरात भेटेल अशीच फवारणी आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपण घेणार आहोत इमामेक्टिन बेन्झोएट प्रति 20 लिटर पाण्यासाठी 15 ग्रॅमने. त्यानंतर आपण त्यामध्ये घेणार आहोत जे आपल्याला कळीचं फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होताना आपल्याला बोरॉनची आवश्यकता असते मित्रांनो, बोरॉन 20% तर आपण त्यामध्ये इमामेक्टिनमध्ये बोरॉन घेणार आहोत मित्रांनो 25 ग्रॅम प्रतिपंपास.
त्यानंतर आपण एक बुरशीनाशकही वापरणार आहोत त्यामध्ये, जे की मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने उपलब्ध आहे. त्याचे मी आपल्याला जे कंटेन आहेत, घटक आहेत त्यामध्ये तीच मी आपल्याला सांगतो, जेणेकरून आपण हा व्हिडिओ कुठूनही बघत असाल, कोणत्याही जिल्ह्यातून बघत असाल तर आपल्याला तिकडे दुकानामध्ये सहजरित्या मिळेल मित्रांनो. ज्यामध्ये आहे कार्बेन्डिझिम आणि मेनकोझेब, हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. त्याचं प्रमाण आहे प्रति 20 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅमने आपण हे घेऊ शकतो मित्रांनो. तर आपण दुसरी फवारणी इमामेक्टिन प्लस बोरॉन 20% प्लस साफ पावडर किंवा कार्बेन्डेझिम मेनकोझेब, मार्केटमध्ये विविध नावाने हे औषधे आपल्याला मिळतील. आपण हे कंटेन जरी घेतले मित्रांनो चांगल्या कंपनीचे बघून तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल आणि उत्पन्नामध्ये हमखास वाढ होईल मित्रांनो. आणि ह्या 3 स्टेप जर आपण सांभाळल्या फवारणीच्या तर आपल्याला हमखास 20 ते 25% तर उत्पन्न हमखास वाढेल आपलं मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावरती फवारण्या आपण किती किती वेळेत घेतो, किती दिवसानंतर घेतो, हेच सर्वात महत्त्वाचं असतं पिकाला. तर आपण आता तिसरी फवारणी बघूया, दाणा भरण्याच्या अवस्थेत कोणती घ्यायची आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला तिसरी अवस्था जी की दाणे भरण्याची अवस्था आहे मित्रांनो. फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होताना आपल्याला फवारणी घ्यायची आहे मित्रांनो, ज्यामुळे आपल्याला अडकण, काही भागात त्याला मुकण म्हणतात, म्हणजे 3 दाणे चांगले एक दाणा खराब असं होणार नाही, जेणेकरून अशीच फवारणी आपल्याला तिसरी घ्यायची आहे आणि शेवटची फवारणी राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे ही फवारणी आपल्याला क्लोरेंट्रानिलिप्रोल आणि अँट्राकॉल म्हणजेच प्रॉपिनेब हे घटक आहे, त्यामध्ये प्रॉपिनेब हे दोन औषधे आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचे आहे. क्लोरेंट्राप्रोल म्हणजेच मार्केटमध्ये त्याचं नाव प्रत्येक कंपन्याचं वेगवेगळं नावानं आहे. तर आपल्याला मी घटक सांगतो मित्रांनो, हे घटक आपण जिथे मिळेल चांगल्या कंपनीचे प्रॉपिनेब आणि क्लोरेंट्रानिलिप्रोल, जे की आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो 20 लिटर पाण्यासाठी 8 ml आणि जे बुरशीनाशक आहे ते घ्यायचं आहे आपल्याला 20 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅम. याप्रमाणे आपल्याला फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. या फवारणीमुळे आपल्याला हमखास 25 ते 30% उत्पन्न वाढलेले दिसेल मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.